लागलंय की नाही लागत?
हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? आशा करते सगळेजण मजेतच असतील. मी सुद्धा मजेत आहे. कशी झाली तुमची दिवाळी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझीसुद्धा खूप छान दिवाळी झाली. दिवाळी झाली पण लक्ष्मीपूजनाचा आणि दिवाळी पा पाडव्याचा व्हिडिओ टाकायचा राहूनच गेला. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्ष्मीपूजन आणि दिवाळी पाडव्याच्या गाडीच्या पूजा केलेल्या तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या गोड ताईसाठी एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका. लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ थोडासा कामामुळे धावपळीमुळे जो आहे तो पाठीमागच राहून गेला, एडिट करणं झालं नाही, त्यामुळे उशीर झाला टाकायला. तर असं नेहमीची कामं तर चालतच राहणार आहे. आज करते तुम्हाला लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ एडिटिंग करून तुम तुमच्याशी शेअर करते. तर चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर सर्वात अगोदर लक्ष्मीपूजनाच्या दिवसभरामध्ये जे काय झालं ते तुमच्याशी मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेलंच आहे. मिनी ब्लॉग पाहिला नसेल तर नक्की मिनी ब्लॉग पहा. दिवाळीतले सगळे मिनी ब्लॉग आपल्या चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेले आहेत, पण मोठा ब्लॉग जो आहे तो केला नव्हता. लक्ष्मीपूजनाची पूर्वतयारी सगळी अगोदर साडी घालायच्याच अगोदर करून घेतली, कारण साडी घातली ना एकदा की कामं आपली पटापटा होत नाहीत. मग रांगोळ्या काढायच्या होत्या. चार वाजल्यापासूनच लक्ष्मीपूजनाच्या पूजेला सुरुवात केली होती मी, म्हणजे पूजेची तयारी करायला. तर दारामध्ये रांगोळ्या वगैरे सगळं जे आहे ते अगोदर करून घेतलं आणि त्यानंतर निवांत साडी घालून पूजा केली. कारण काय होतं बघा, साडी घातली ना की अशी जी कामं असतात ना ती उरकत नाहीत पटापटा. साज सजावट सगळी करून घेतली होती, दारामध्ये सगळीकडे दिवे वगैरे लावायचे होते. तर साडी वगैरे घातली आणि ही आहे माझी दिवाळीची साडी. तर तुम्हाला दिवाळीची साडी दाखवायची राहूनच गेली होती. शॉपिंगचा व्हिडिओ मी टाकेनच एक करते दिवशी. खरं तर खूप भरपूर असे व्हिडिओ केलेले आहेत दिवाळीचे, पण टाकायचे एडिटिंग करून टाकायचे राहून गेलेत. तर दिवाळीची खरेदी काय काय केली होती ती सुद्धा तुम्हाला दाखवायची आहे, आणखीन काही दाखवली नाही. पण ही होती माझी दिवाळीची साडी. आणखीन एक घेतलेली आहे, अशा दोन साड्या घेतल्यात मी दिवाळीसाठी.
तर लक्ष्मीपूजनाला सुरुवात केलेली आहे. सर्वात अगोदर कलशाची स्थापना करून घेतली होती, कलश मांडून घेतला होता आणि कलशातल्या नारळावर जी नारळाला जी पानं लावलेली आहेत ना ते आपल्या बागेतले वेलाची पानं आहेत बरं का. खूप मोठी मोठी आहेत पानं, खूप छान असा सुंदर मंगल कलश स्थापन करून घेतला. आणि क काय झालं बघा, लक्ष्मीपूजनाचा नारळ आहे ना अगोदरच म्हणजे दुकानातनंच आणला, पण तो नारळ उगवलेलाच होता, त्यामुळे तो सुद्धा नारळ माझ्या देवघरामध्ये ठेवला आहे बघा. मी आता तुम्हाला परत नंतर रोजच्या आपल्या देवघरात पूजेमध्ये दिसेलच तो नारळ. तर तो सुद्धा अगोदरच उगवलेला निघाला. म्हटलं चला असू दे, एक तर तो उगवलेला आहेच, पण तो सुद्धा नंतर उगवलेलाच निघाला, त्यामुळे तो तसाच कलशामध्ये ठेवला, मी काढला नाही. तर इकडे लक्ष्मीपूजनाची सुरुवात केलेली आहे. तर लक्ष्मीपूजनाचे जे पैशाचे जे जे आयडिया केली होती ना ती तांब्यातली आणि ती तामणातले सगळे नोटा वगैरे व्यवस्थित लावून ते सगळं ते सगळी माझ्या मुलाची करामत होती. त्यांनी सगळं ते मला करून दिलं होतं, चिकटपट्टीला पैसे वगैरे लावून. अशा पद्धतीने मी नेहमीच पूजा विधिवत पूजा करते, पण सजावट वगैरे काही असेल ना ते मुलांची ही असते, हे करायचं असं करायचं तसं करायचं, कुठं ते इन्स्टावर वगैरे पाहते पाहतात आणि ते करतात. तर ती आमच्या दुकानामध्ये भरपूर अशी चिल्लर होती, तर दुकानातली चिल्लर हे आहे ना इथं उपयोगी आली. आणि छान अशी एका तामणामध्ये लक्ष्मी म्हणजे पूर्ण पैसे भरून ठेवले आणि त्याच्यावरती आपली माता लक्ष्मी विराजमान केली. आणि इकडे सुद्धा बघा तांब्यामध्ये भरपूर असे पैसे आणि खाली पण पैसे सुट्टे कॉईन्स टाकले आणि तिथे सुद्धा थोडंसं डेकोरेशन केलं आणि अशी पूजेची मांडणी केली आणि मनोभावे दोघांनी पूजा केली. घरातल्या सर्वांनी सुद्धा पूजा करून घेतली आणि माता लक्ष्मीला मनोभावे एकच प्रार्थना केली, मी भरपूर असं कष्ट करत राहील, त्या कष्टाला मला भरपूर असं यश दे. माझ्या मिस्टरांचं सुद्धा भरपूर असं कष्ट आहे, त्यामुळे त्यांना पण कष्टाला यश दे. फक्त आपल्याला कष्टाला यशच मागायचं आहे, आपण कष्ट करत राहायची ताकद ठेवायची. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. जिथे कष्ट असतं ना त्या कष्टाला तिथे यश मिळत असतं, त्यामुळे कष्ट करायची ताकद ठेवा, पैसा भरपूर घरामध्ये येत राहतो. कष्ट केल्याशिवाय पैसा येत नसतो, त्यामुळे घरामध्ये कष्ट करायची ताकद ठेवली ना की घरामध्ये आपोआपच पैसा येतो. त्यामुळे बाकीची आपल्याला उपाययोजना करायची काहीच गरज लागत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करा, लक्ष्मी प्राप्तीसाठी हे घरामध्ये घ्या, हे सगळं करण्यापेक्षा लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्हाला काय करायचं असेल तर भरपूर असं कष्ट करा, तुम्हाला भरपूर असे लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्राप्त होईल. आणि नेहमी कष्टाला यश आणि कष्टाला फळ द्या, असंच लक्ष्मीला मागा, तुमच्या घरामध्ये भरपूर अशी लक्ष्मी येईल आणि अखंड लक्ष्मी वास करेल घरामध्ये. लेकराबाळांना चांगलं आरोग्य मागायचं. तर अशा पद्धतीने आम्ही लक्ष्मीपूजन केलं आणि त्यानंतर करून घेतली गणपती बाप्पाची आरती, माता लक्ष्मीची आरती, देवीची आरती आणि असं केलं आम्ही लक्ष्मीपूजनाची पूजा.
आणि मी कुबेर पोटलीसुद्धा ठेवत असते ना, तर ती कुबेर पोटलीसुद्धा ठेवलेली आहे. आणि त्या कुबेर पोटलीमध्ये काय काय सामान आहे ते सुद्धा तुम्हाला सांगते. विष्णूची कवडी आहे पिवळी, ब्राऊन कवडी आहे, गोमती चक्र आहेत, त्यानंतर आपल्या पिवळ्या कवड्या आहेत, हळकुंड, लवंग, विलायची हे सगळं जे आहे ना ते सगळं ठेवलेलं असतं. आणि ते जे उभं भांडं दिसतं ना कलशाच्या तिथं, त्या भांड्यामध्ये सगळं ठेवलेलं असतं एका कुबेर पोटलीमध्ये घालून, म्हणजे लाल कलरची पोटली असते त्या पोटलीमध्ये सगळं बांधून ठेवते. आणि लक्ष्मीपूजनमध्ये आपण पूजलेले जे काही थोडे पैसे असतात त्यातले थोडेसे काढून त्या ति त्या भांड्यामध्ये ठेवते आणि हे सगळं मी तिजोरीमध्ये ठेवत असते. तर हे माझं दरवर्षीप्रमाणे असतं. तर ते तुम्हाला मी कुबेर पोटलीमध्ये काय काय ठेवते मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर अशी केली आम्ही लक्ष्मीपूजनाची पूजा.
पूजा वगैरे झाली, त्यानंतर आरती करून घेतली आणि आरती झाल्यानंतर सगळ्यांनी मनोभावे दर्शन घेतलं माता लक्ष्मीचं आणि त्यानंतर मग आम्ही फटाकड्याचा आनंद घेतला. इकडे नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आपलं फराळ जे आहे ना, जे आपण दिवाळीमध्ये करतो, तर ते एका डब्यामध्ये मी बाजूला काढत असते लक्ष्मीपूजनसाठी, देवासाठी दाखवायला आणि मग ते आपलं घरातले खायला सुरुवात करतात. तर ते सगळं काढून ठेवलेलं होतं, तर ते एका ताटामध्ये घेतलं, नैवेद्य दाखवला देवाला आणि त्यानंतर बाहेर आलो आणि बाहेरची तुम्हाला रांगोळी वगैरे दाखवते. इकडे सुंदर अशी मस्त काहीतरी पद्मरांगोळी काढली होती, दारामध्ये लक्ष्मीची पावलं काढली होती, उंबऱ्यावरती पावलं काढली होती, पोर्चमध्ये छान सुंदर रांगोळी काढली होती. इकडं चालू झाले आमच्या समर्थाचे फटाकडे वाजवायचे. खूप जोराजोराने आवाज येत होता फटाक्यांचा, त्यामुळे मी म्यूटच केलेला आहे. खूप खूप म्हणजे खूप आवाज येत होता. आणि इकडे सगळे बसून मस्त असे आम्ही फटाकड्याचा आनंद घेतला. समर्थने वाजवलेल्या फटाकड्या, ह्यांचं तर फोनवर बोलणं चालूच असतं, कामाचे फोन येतात. आणि खरं तर बघा लक्ष्मीपूजन दिवशी एवढ्या कामाचे फोन आले, नवीन नवीन साईट चालू करायच्या त्याचे. तर मी जसं की म्हटल्याप्रमाणे मग घरामध्ये आपल्या घरातल्या करत्या स्त्रीला किंवा आपल्या घरातल्या मुलीला, बहिणीला, बायकोला सगळ्याला जर मान दिला ना तर माता लक्ष्मी घरामध्ये अखंड रा नांदत असते, हे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर त्या दिवशी भरपूर असे नवीन कामाचे फोन आले आणि पाडव्याचा साडेतीन मुहूर्तापैकी मुहूर्त असतो, तर त्या दिवशी भरपूर अशी कामं त्यांनी ठरवून घेतली.
या दिवाळीला आम्हाला पुण्यावरनं येऊन तीन वर्ष झाली, म्हणजे ह्या दिवाळीत तीन वर्ष कंप्लीट झाले आम्हाला पुण्यावरनं येऊन. दिवाळीच्या तोंडावरतीच आम्ही पुणं सोडून आलो होतो. कोजागिरी पौर्णिमा झाल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी आम्ही पुण्यावरनं इकडं गावी शिफ्ट झालो होतो. आणि खूप एवढं सगळं तिकडचं सोडून येऊन परत पुन्हा नव्याने संसार उभा करायचा ही खूप म्हणजे खूप हिमतीची गोष्ट होती. सगळं पुन्हा नव्याने उभा करायचं होतं आणि आमच्या दोघांसाठी पण ही गोष्ट खूप म्हणजे खूप चॅलेंजिंग होती. त्यांनासुद्धा वाटलं होतं आलोय खरं, पण माझं सगळं सेटलमेंट होईल का इथं. पण कसं आहे बघा, ज्याचं मन साफ असतं आणि ज्याची कष्ट करण्याची तयारी असते ना त्याच्या मागं नेहमी देवाची साथ असते. आईसाहेबांची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची साथ होती, म्हणूनच आज आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये आपण जे काही काम करतो आहे त्याच्यामध्ये यशस्वी झालो. हे आहेत माझे मिस्टर, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि आम्ही तीन वर्षापूर्वी म्हणजे आलो आणि शून्यातनं सगळं आम्ही उभा केलं. तर तिथून आमचा खरंच जो प्रवास आहे ना तो खरा वेगळ्या अर्थाने वेगळ्या दिशेने सुरू झाला. तर अशा पद्धतीनं आम्ही दिवाळी साजरी केली बघा, गेल्या वर्षी पण केली होती. आणि त्या वर्षी ज्यावेळेस आम्ही पुण्याहून आलो ना त्यावेळेस खरंच दिवाळी साजरी करायचा तर मूड नव्हता.
खूप सगळं असं वाटायचं की आपण आलो आहे तर खरं पण आपलं सगळं व्यवस्थित होईल का नाही. पण तिथून पुढे आम्ही सगळं जे आहे ते आमचं पुन्हा नव्याने उभा केलं आणि तिथून पुढे जोमाने आम्ही पुन्हा नव्याने कामाला लागलो. आणि आपण स्वतः जर पॉझिटिव्ह राहिलं, आपण जर विचार केला की माझं चांगलंच आहे, माझं चांगलंच होणार आहे, कारण आपण कधी कोणाचं वाईट केलेलं नाही, त्यामुळे आपले देव कधी वाईट करत नसतो. त्यामुळे आपली भावना आहे ना प्रत्येकाच्या म्हणजे विषयी चांगलीच असली पाहिजे. दुसऱ्याचं आधी चांगलं व्हावं असं वाटावं मनामध्ये, त्यानंतर आपलं देवाने करावं, अशी इच्छा जर मनामध्ये ठेवली ना तर खरंच देव आपल्याला कुठलीच गोष्ट कमी करत नाही. दुसऱ्या दिवशी होता दिवाळीचा पाडवा आणि दिवाळीच्या पाडव्या दिवशी गाड्यांची पूजा केली जाते. तर मी सुद्धा आमच्या गाडीची पूजा करत होते. तर आमची ही पहिली लक्ष्मी आहे, म्हणजे आम्ही फोर व्हीलरमध्ये जी गाडी घेतलेली आहे ती पहिली आमची ही वॅगनर आहे. आता त्यानंतर आणखीन एक खूप मोठं स्वप्न आहे, लवकरात लवकर ते सुद्धा पूर्ण होईल. मुलांची इच्छा आहे थार घ्यायची, तर ती सुद्धा घेऊ आपण. पण ही आमची पहिली लक्ष्मी आहे, ती माझी खूप आवडीची, पुण्यामध्ये असताना आम्ही घेतलेली. तर ही गाडी घेतली होती तेव्हा तेव्हा आहे ना आम्ही म्हणजे खूप म्हणजे आपल्या घरातली पहिली फोर व्हीलर गाडी होती. तर असो, तर दिवाळीच्या पाडव्या दिवशी आमच्याकडे ह्यांचे कामगार जे आहेत ना कामावरची सगळी लोकं जे आहेत ना ती नाश्त्यासाठी आम्ही बोलवतो आणि त्यांना दिवाळी बोनस किंवा दिवाळी गिफ्ट काय असेल ते देतो, मिठाई देतो आणि असं असं असतं आमचं दरवर्षी. तर बघा कामगारांनासुद्धा ह्या वर्षी आमच्या ह्यांनी काय केलं होतं की मनपसंतीचे म्हणजे प्रत्येकाला दुकानात नेऊन त्यांच्या मनपसंतीचे ड्रेस घेतले होते. कारण बघा आपणसुद्धा आपल्या घरामध्ये एवढी छान दिवाळी साजरी करतो आणि ती सगळी त्या कामगारांमुळेच करतो, कारण सगळी कामगारं आहेत आपल्याकडे, हा सगळा स्टाफ आहे, म्हणूनच आपण एवढं सगळं त्यांच्या जीवावरती कमवू शकतो. तर म्हणूनच त्या कामगारांसाठी दिवाळीची कपडे घेतली, मिठाईचे पुडे घेतले आणि प्रत्येक कामगारांना आपलं श्री समर्थ एंटरप्रायजेस आहे ना त्यांचे प्रत्येक कामगारांना एक एक टी शर्टसुद्धा बनवून घेतले होते. तर तुम्हाला टी शर्टचं मी पुढं दाखवेनच तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि अशा पद्धतीनं गाड्यांची पूजा वगैरे करून घेतली आणि पूजा सकाळी सकाळी लवकर केली, कारण कामगार जे आहेत ना ती म्हणजे सगळी येणार होते. आणि हे मी कामगार तर म्हणते, पण ह्यांच्यासाठी ते कामगार नाहीत, नुसती घरातल्या सगळ्या आपल्या घरातल्या सदस्यांसारखी सगळी लोकं आहेत. इकडे समर्थनी नारळ वगैरे फोडून घेतला आणि अशी आम्ही गाड्यांची पूजा वगैरे करून घेतली. दसऱ्याला ज्यावेळेस पूजा केली ना त्यावेळेस अशी गाडी लावायला जागाच राहिलेली नव्हती, कारण एवढा चिखल झाला होता आमच्या दारामध्ये, भरपूर असा पाऊस झाला होता ह्या वर्षी, त्यामुळे इकडं सगळीकडं असा चिखलच चिखल होता, त्यामुळे ना गाड्यांची व्यवस्थित पूजाच करता आली नाही. तर ह्यावेळेस मात्र सगळं व्यवस्थित साफसफाई केली पुढची समोरची आणि तिथं व्यवस्थित गाड्या लावल्या आणि दाराकडे तोंड करून आपल्या गाड्यांची व्यवस्थित पूजा केली, बुलेटची, वॅगनरची आणि ती दुसरी स्प्रे स्प्लेंडर गाडीची. आणि हे इकडं फटाकडे लहान मुलांसारखे उडवतात आणि जोरात पळत येत होते. आणि दरवर्षी त्यांना खूप नाद आहे बरं का, ते सुद्धा दरवर्षी मुलांबरोबर फटाकड्या वाजवतात. समर्थ तर वाजवतोच वाजवतो, पण त्याचे पप्पासुद्धा वाजवतात.
तर असा होता आमचा लक्ष्मीपूजनचा आणि दिवाळी पाडव्याचा व्हिडिओ. कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.